नमस्कार ताईसाहेब, नमस्कार नमस्कार. नितेश दादा नमस्कार. हो दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झाले का जेवण नितेश दादा? या पटापट लाईव्हले लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला सर्वांनी. परत लाईव्ह चालू झालेली आहे तर या लवकर लवकर. नमस्ते ताई, जय शिवराय. जेवण झालं का? दोन नंबरला लाईक डन. धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. बंडू दादा धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण लाईक डन करा सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून. या पटापट लवकर लवकर. नमस्कार हो माय शुभांगी ताई. डब्ल्यून लाईव्ह मध्येच तर म्हणलं माय मी डब्ल्यून लाईव्ह चालू करतो म्हटलं.
प्रॉब्लेम होत होता थोडासा.
प्रॉब्लेम झाला होता थोडसा म्हणून डब्ल्यून लाईव्ह चालू केला माधव दादा.
तुम्हाला लाईव्ह लाईव्हच तर सांगितलं डबलून लावतो म्हणून मी.
लाईव्हलेच तर सांगितलं माय डब्ल्यून लावतो म्हटलं, डब्ल्यून डब्ल्यून चालू करतो म्हटलं लाईव्ह. काय झालं होतं? काही नाही, असाच चालू केला डब्ल्यून. झोप येऊ राहिली होती मला म्हणून डब्ल्यून चालू केला लाईव्ह. झोपला येऊ राहिली होती. बोलो तेल्लाऱ्याचे डॉन, जय गजानन माऊली. जुन्नेत दादा नमस्कार.
आम्ही गेलतो बा शिरखुर्मा खायला जावेद दादाच्या घरी बेलखेडले.
जुन्नेत दादा आम्ही गेलतो बा शिरखुर्मा खायले. आलो बा आम्ही मस्त शिरखुर्मा खाऊन. बेलखेडले गेलतो आम्ही शिरखुर्मा खायले आज. पाहिला नाही का तुम्ही व्हिडिओ? संजय दादा हाय. शिंदे गेले वाटते कांदे फोडाले. जय गजानन जुन्नेत भाऊ. जुन्ने दादा जेवण झालं का तुमचं? जय गजानन माधवराव. जुन्नेत दादा जेवण झालं का? जय गजानन जुन्नेत भाऊ. आलू कांदे.
आले रिकामे आलू कांदे. जय गजानन माऊली माधव. पैसे पाठवू काय? कशाले पैसे पाठवतो? हो, जेवण झालं आमचं, तुमचं झालं? हो. या आलू कांद्यानं बी लय घोर केला सायाचा. हो ना, आलू कांद्यानं बी लय घोर करून टाकला. लाईक डन करा सगळ्यांनी. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा लवकर लवकर.
कोण होय तो पैसे पाठवू का म्हणते.
हा राजेंद्र कोण आहे आलू कांदे? काय माहित ना कोणाची आयडी आहे तर आलू कांद्याची.
म्हणून तो हे केलं त्याला ब्लॉक.
आलू कांद्याले ब्लॉक केलं ना.
लय घोर केला त्यानं.
लय घोर केलता ते आलू कांद्यानं. आता मी बटाटा नाव ठेवतो. हो ठेवा, बटाटा नाव ठेवा तुम्ही. आलू कांदे आणि तुम्ही बटाटा. जुन्नेत दादा. मला नाही ना काहीच काम नाही लेका नंदू. तुले हाय काय? तुले तरी काम आहे का? पाय बरं, तू तर फुल रिकामा आहेस लेका असं वाटू राहिलं आम्हाला. कारण की एवढ्या रात्री झोप्याचं काम करणं काय नाही, इकडे तिकडे हिंडून राहायला बे लेका.
अरे चड्डीत मशीन ना जा बाबा.
बाबू रात्री चड्डीत मुच्छीन ना फयफय. चला शिरखुर्मा खायला. चला चला प्रशांत दादा, आलो आम्ही खाऊन शिरखुर्मा. खाऊन आलो आम्ही शिरखुर्मा. अजून एकदा जुन्ने दादाच्या घरचा खा लागते ना शिरखुर्मा. लाईक डन करा रे पटापट. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा.
अरे जय गजानन हो जुनेद दादा.
कदम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. काय केलं होतं आलू कांद्यानं? अरे बा, दुसऱ्याच्या लाईव्हले जाऊन घोर करते हा आलू कांदे. दुसऱ्याच्या लाईव्हले जाऊन. सुषमा हाय दिदे, नमस्कार. जेवण झालं का? झोपली नाहीस का अजून? मग माय मी आत्ता फोटो पाहिला आहे. मी आत्ता फोटो पाहिला आहे. कोणाचा? प्रशांत दादा शिरखुर्माचा नाही काऊन? विजय दादा आले व रामराम पाटील म्हणतात.
राम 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 राम.
जेवण झालं का नाही?
जेवण झालं का हा विजय दादा तुमचं? वाटप चालू आहे आलूचा. क्या कर रहे हो? कुछ भी नहीं, लाईव्ह चालू है. काय ताई, काय चाललंय? ओ my ताई, नाव घेव माय माय. अजय दादा बोलावो माय. जय गजानन हरिभाऊ. जुन्ने दादा म्हणतात. लाईक करा रे सगळ्यांना. आलू कांद्याची भाजी खाल्ली काय सगळ्यांना? आलू कांद्याची भाजी खाल्ली काय? आलू कांदे, आलू कांदे, आलू कांदे, आलू कांदे, आलू कांदे. जय भीम ताई, जय भीम अजय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन करा सगळ्यांनी, सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. प्रशांत पाटील नमस्कार. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा. अमोल दादा हाय, नमस्कार. नाही जेवण झालंय का? पांडुरंग खोत कोल्हापूर. हो दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? अबे लाईक करा रे सगळ्यांनी, बाराच लाईक झाली नाही तर मला झोप येते. बोलत नाही तुम्ही, लाईक नाही करत आणि काय नाही, मग मी झोपून राहतो. गजानन गणेश शिंदे दादा हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालंय का जेवण वगैरे? कुठून आहे तुम्ही? अकोला. हो ताई, आत्ताच झालं. पांडुरंग खोत कोल्हापूर. हो का, बरं बरं बरं, आमचं पण झालंय जेवण. मैं तो तुझ पे मरती हूँ, दुनिया से नहीं डरती हूँ, नाम से तेरे संवरती हूँ, दुनिया से नहीं डरती हूँ, माना के मजबूरी है, चाहत भी अधूरी है. आलू कांदे टमाटे दोन रुपये किलो. आ जाओ सब लोग शेगाव हराशी में. मी वाशिम. बरं बरं. कधी आहे जुन्नेत दादा? रात्रीचं वाटप चालू आहे का? जेवण झालं का? झालं. गुड नाईट पांडुरंगच खोत. रामकृष्ण हरी कैलास दादा. लाईक डन करा सगळ्यांनी पटापटा, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. माना के मजबूरी है, मिलना अभी जरूरी है. क्या क्या दर्द जगाता है वो लड़का बहुत याद आता है. ताई जेवण झालं का? झालं झालं. नाही लाईक केलं, thank you Kailas दादा. बाकीच्यांनी पण लाईक करा. वा ताई, छान गाणं म्हणले गाणे, thank you. Like करा सगळ्यांनी. का हो हरिभाऊ, हे लाईक करणारे जर तुमच्या समोर असते तर त्यां ज्यांना लाईक नाही केलं त्यांना तुम्ही काय करत होते मग? काय करू बा त्याचा मोबाईल.
ते धरू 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 करायला लावलं असतं मग असं. अ बाबू करणार बा करणं, अरे करणं बाबा, एक रुपया घेणं, पाच रुपये घेणं.
कायचं बापा, त्याचा त्याचा मोबाईल. ते म्हणतील की आमच्या मोबाईलला कायले हात लावता तुम्ही. लाईक केला आहे, thank you.
माझ्या छातीतलं दुखून राहिलं हो बा खरा.
बाकीच्यांनी पण लाईक करा सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून.
मला काही खरं नाही दिसून राहिलं माया.
जा लवकर वदर, लवकर जा तुम्ही वर. लाईक करा सगळ्यांनी पटपट स्क्रीनला डबल टच करून.
बापरे, लय दूध केली गड्या मले.
रुपेश दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. गाणं सांगू का एक ताई? हो सांगा, लिहून पाठवा. लाईक नाही केलं काय हान साय काय हान सायाच्याले. हम्म लाईक नाही केलं काय हान सायाच्याले. ताई तुमचं गाव कोणतं? अकोला. अकोला.
लाईक डन करा रे. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा.
अकोला विदर्भ.
व्हिडिओ बघा. अकोला विदर्भ, अकोला विदर्भ, अकोला विदर्भ. ललित पाटील हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. झाले का जेवण? किसी और की गुड नाईट ताई. धनाजी दादा जय शिवराय. ललित पाटील दादा जय शिवराय, जय शिवराय. लाईक करा रे बा सगळ्यांना पटापटा स्क्रीनला डबल टच करून. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. जेवण झालं का? हो हो, झालं झालं. कौस्तुभ दादा, पवन दादा हाय, नमस्कार. तुमचे झाले का जेवण? मस्त गाणं चालू आहे. वो लड़की मुझे याद आती है, वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत याद आती है. तुझे हंसना भी होगा, तुझे रोना भी होगा, तुझे हंसना भी होगा, तुझे रोना भी होगा, सुबह शाम तुझको. मला त्याच्या पुढचं येत नाही. व्हायरल गाणं आहे हे. कोणतं? अजित पाटील. नको बा भाऊजी कुठे झोपले? सो स्वीट लाईक करा मग, सबस्क्राईब करा, सुपर चॅट सुपर स्टिकर करा. When you busy singer from. आज दिसत होते तुम्ही तेल्हारामध्ये मानकर चौकमधून मुलीला तुमच्या गाडीवर घेऊन जाताना. पवन वानखडे. कुठं दिसली होती सांगा बरं. आज दिसली होती तुम्ही तेल्हारामध्ये मानकर चौकमधून मुलीला तुमच्या गाडीवर घेऊन जाताना. मानकर चौकमधून. हां हां बरोबर. तुम्ही कुठून पाहिलं मला सांगा बरं. स्व स्वीट ओ यार, तुमची कलाई ना छोडेंगे हम तेरे बिन हम अधुरे है राम कसम. मला नाही येत हे. ताईसाहेब पहिल्याने बंद केला. हम्म पहिल्याने लाईव्ह बंद केला, आता परत लाईव्ह चालू केला. लाईक डन करा. शिंदे दादा कुठे गेले? माधव दादा. शुभांगी तुम्ही कुठून आहात? अकोला. जेवण झालं? हाव. काय बिकानेरमध्ये होतो मी का? तसे कोण्या गावचे तुम्ही? फोडलं ना. ओके ओके, धन्यवाद नाक फोडल्याबद्दल. बाकीच्यांनी पण लाईक डन करा सगळ्यांनी. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. कॉल करून बोलवा माधव पाहुणा बापू आले होते ना भांबेरी. हाव का? बरं बरं. बिकानेरमध्ये काय घेऊन राहिले होते बाप्पा? हरिभाऊ एक गाणं म्हणा ना हो, असं म्हणा एकदम दिल का दर्द होना चाहिए. काही नाही बाप्पा. विजय दादा हाय, झोपले ते आणि माय नेट बी संपला आता. ओ सर की जो सर से ओ धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे तेरी चुनरिया दिल ले गई तेरी ये बिंदिया दिल ले गई. बोला आता काय म्हणता? काहीच नाही, आता करते लाईव्ह बंद. दवा मी दवाखान्यात आहे आता. काय झालं? नाईस, thank you विजय दादा. दवाखान्यात कशाला गेले बाप्पा? लाईक डन करा सगळ्यांनी. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला. सोनोग्राफी केली ना कोणाची? काय बी बोलता का हो बाप्पा? काय झाले हो माधवराव? आता तर अठरा सांगितले. हटवाय मच्छर राहिले एक लिटर रक्त जोडले ओढले कोणाची?
लाईक डन करा पटपट. मॅम, तुमचं जेवण झालं? हो हो, झालं झालं. पटकन पटकन लाईक करा, लवकर लवकर. नेट संपणार आहे माझं. अजित दादा नमस्कार. सब्सक्राइब भी करना है. हाँ, सबस्क्राईब भी करो, सबस्क्राईब करो, लाईक करो. आता पोराच्या आबाले भी बोलवा म्हणे, अठरा जणाचे वारसपत्र बनवायचे म्हणते डॉक्टर. अरे बापरे, आता पोराचा आबा कोणता होय? डबल लाईक करू का? नाही, एकच वेळ होती. कोई रोक रखे तो रोक ले, मैं नाचती छम छम, पालती मैं होठ सबार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे. कोई रोक सके, कोई रोक सके, रोक ले, मैं नाचती हूँ छम छम छम, पालती मैं होठों सवार चली रे. बोला की जगदीश दादा, अजित दादा, बोला की. ताई बापू झोपले? नारायण गावंडे आहे बा कोणी? <laughs> हटवाय ते नारायण गावंडे कोण आहे तर मला नाही माहिती कोण आहेत ते नारायण गावंडे. लाईक डन करा रे सगळ्यांनी. अजून एकदा. पागल हुआ रे मैं धीरे धीरे, सर से जो सर से ओ धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे, तेरी जो चुनरिया दिल ले गई, तेरी ये बिंदिया दिल ले गई. बुढी आहे बाहेर उभी, दरवाजा उघडून पहा. अजित दादा, अरे वीरा आंधळ्याच्या बायकोला घेऊन जात आहे. मुक्या माणसाने पाहिले तर मुका माणूस आंधळ्यात कसा सांगणार? काय माहित बा. माधव दादा, हट्ट माय, माय दार उघडा आहे. तुम्ही भलकाईच भलकाईच बोलता.
ए, काय
हात लावा. मी दचकले न तुम्ही हे केलं तर तुम्ही काय नाही बोलले म्हणता.
काय रे? कायचं?
म्हणून मला ऐकू आलं, म्हणून मी उठलो.
मी दचकली ना मग तुम्ही बोलले तर.
हं.
मनीषा हाय. अजित दादा बाकी लाईक डन करा रे बा सगळ्यांना. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. आहे ना बाहेर पाहिलं की नाही? नाही हो बा, म्या दार लावून आले. थांबा बा आता, पहिलेच मला भेव लागला. झोप तुमला असा. माधव दादा, मला पहिलेच भेव लागला ना, काहून असं करता बाप्पा तुम्ही माधव दादा. शुभरात्री, जय श्रीराम. ताई टी सीचे काम करा बरं. हाव ना हाव ना, उद्या पाहतो उद्या. कॉटच्या खाली आहे ती बुडी पाहिजा. कॉटच्या खाली जागा नाही आहे ते तरी बरं. कॉटच्या खाली जागा नाही आहे, कॉटच्या खाली धसू शकत नाही कोणी. आमचा कॉट असा आहे माधव दादा, कॉटच्या खाली कोणी जाऊ शकत नाही आमच्या. भूताले काय लय मोठी जागा लागते काय? हटमाय झोपात आहे आता. माया नेटच संपणार आहे ना, मी लाईव्ह बंद करणार आहे ना. संपते ते जेव्हा जिथपर्यंत संपत नाही तिथपर्यंत चालू द्या. नव्वद टक्क्याचं यायलाच आहे. काही पेमेंट झालं सुरू? हाव हाव, पेमेंट चालू झालेलं आहे. लवकर येत नाही बापा पेमेंट. आज नाईन्टी मारली वाटते. हम्म, आज नाईन्टी मारली शिरखुर्मा सोबत. शिरखुर्मा सोबत नाईन्टी मारली आज जुन्ने दादा. म्हणूनच गाणे चालू आहे.